नमस्कार मित्रांनो, जसजसे दिवस पलटतात तसतशी उत्सुकता लागते की उद्याच्या 2 लाखाच्या मैदानात टॉप नंदींचे पैरे कोणासोबत आहे. तर मित्रांनो, मी अशीच एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. टॉपचा नंदी म्हणजे ओगलेवाडीचा तेजा आणि एक लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन. तर मित्रांनो, या दोन नंदींचे मी 100% खात्रीशीर पैरे सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर आपण आता या व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार मंगळवार, दिनांक 28 मे रोजी संग्राम केसरी 2024चं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला 2 लाख, द्वितीय क्रमांकाला 1.5 लाख, तृतीय क्रमांकाला 1 लाख, चतुर्थला 75, पंचमला 50,000 असे मित्रांनो मोठे बक्षिसं आहेत. हे 2 लाखाचं मैदान असल्यामुळे येथे सर्व रथी मारती येणार आहेत. या मैदानाचं ठिकाण आहे अमरापूर फाटी. चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. ओगलेवाडीचा तेजाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच लखनचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजाचा पैरा आणि लखनचा पैरा दोघेही एकत्रच पळणार आहेत. म्हणजेच काय, लखन आणि तेजा उद्याच्या 2 लाखाच्या मैदानात, संग्राम केसरीच्या मैदानात लखन आणि तेजा ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मी हे जी जोडी सांगितलेलं, हा पैरा सांगितलेला आहे, 100% आणि खात्रीशीरच सांगितलेला आहे. तेजा आणि लखनची जोडी बोलल्यावर टॉपच जोडी आहे मित्रांनो. तेजा आणि लखन या संग्राम केसरी 2024च्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.